Jyoti fashion designing मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डीप नेकमध्ये kurti cutting करणार आहोत. तर त्यासाठी आपण हे पूर्ण मापे आहेत, जसे की शोल्डर आहे 13, तर 13 मधून डीप नेकसाठी आपल्याला 3 इंच शोल्डर मायनस करायचे म्हणजे 10 येईल. 10च्या भागेला 2 करायचे म्हणजे 5 आणि अर्धा इंच शिलाईसाठी जाणार म्हणजे 5.5 आपल्याला शोल्डर घ्यायचे आहे. आता अपर चेस्ट आहे, अपर चेस्ट आहे 3 इंच, त्यामध्ये 2 इंच लुझिंग टाकायचे म्हणजे 29 प्लस 2 म्हणजे 31 झाले. 31चा आपल्याला चौथा भाग करायचा, जसे की आता 31 भागेला 7.75 आहे, हे 7.75. नंतर मेन चेस्ट आहे 30.50, तर यामध्ये 1.50 लुझिंग टाकायचे म्हणजे हे 30.50 आणि प्लस 1.50, 1.50 लुझिंग टाकले म्हणजे 32 झाले. तर 32 भागेला 4 करायचे म्हणजे 8. टक्स पॉईंटमध्ये काहीच नाही करायचे म्हणजे आता कमर लांबी आहे 13.5, कमर गोलाई आहे 24, तर कमर गोलाईमध्ये 3 इंच लुझिंग टाकायचे. 24 प्लस 3 किती झाले 27, तर 27 भागेला 4 करायचे म्हणजे इथे की 6.5 येईल, 6.75 येईल. बघा 27 भागेला 4 केले 6.75. आता आपल्याला याची आर्महोलची लांबी काढायची आहे. आता आर्महोलची लांबी काढण्यासाठी काय करायचे असते, अपर चेस्ट भागेला 6 करायचे, लुझिंग टाकल्यानंतरचे माप घ्यायचे म्हणजे 31 आले. 31चा आपल्याला 6वा भाग करायचा, 31 भागेला 6 करायचे, किती आले 6, 5.16 आहे, है ना, 5.16 आहे ना, 5.16. आणि त्यामध्ये अर्धा इंच आपल्याला लुझिंग टाकायचं आहे, अर्धा इंच प्लस करायचे समजा, म्हणजे किती झाले 5.16 प्लस 0.50, टोटल किती झाले 5.66, 5.66 म्हणजे आर्महोलची लांबी 5.66 येईल. नंतर आपल्याला राऊंड काढायचं आहे, आर्महोल राऊंड घ्यायचा आहे. तो आपल्याला आपला चार्ट आहे त्या चार्ट अनुसार घ्यायचा. आता हा आर्महोल चार्ट आहे, याच्यामध्ये 31चा राऊंड पाहायचा आहे, ज्याचा आपण चौथा भाग करतो ते माप पाहायचे. याच्यामध्ये 31 किती आहे 6.75 आहे. तर इथे पूर्ण माप असे आपल्याला तयार करून ठेवायचे असतात, म्हणजे वेळेवर आपल्याला हे माप कोणतीच वेळेवर तयार करण्याची जरूरत पडणार नाही. तर आता काय करायचे आहे, इथे एक अशी सरळ लाईन ओढून घ्यायची, नंतर 1 इंच आपल्याला फोल्ड करण्यासाठी जागा ठेवायची. आता लांबी किती होती याची 41 आहे ना, आता पूर्ण ड्रेसची लांबी 41 आहे. आता आपल्याला ह्या अस्तरमध्ये जेवढी बसेल तेवढी. आता 41 आहे, तर आपल्याला 41 मधून 2 इंच मायनस करायचे, म्हणजे 41 लांबी असते, 2 इंच 39 घ्यायचे असते, पण आपले अस्तर थोडे कमी आहे, त्याच्या कारणाने आपण यामध्ये जेवढे बसेल तेवढे घेऊ, म्हणजे 36 बसले एवढे. इथून अर्धा इंच वरच्या बाजूने घ्यायचं एवढा. आता ह्या टेपला असेच ठेवायचे. नंतर इथून आपल्याला कमर लांबी टाकायची आधी. कमर लांबी किती आहे?
13.5.
13.5. तर कमर लांबी 13.5. नंतर कट लांबी, कट लांबी आहे 19. नंतर आहे त्याची लांबी टाकली आपण. आता हे झालं. नंतर इथून काय करायची, ही अशी अशी लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे काय टाकायचं, शोल्डरचे माप. आता शोल्डरचे माप आपण शोल्डर आहे 13, 13 मधून 3 इंच मायनस केले, 10 आले. 10चे अर्धे किती आहे? 5 इंच. तर ह्या टेपला असे पकडायचे 5 ठीक आहे, आणि अर्धा इंच शिलाईची लाईन. नंतर इथून अशी लाईन ओढून घ्यायची. नंतर इथून आर्महोलची लांबी काढायची. आता आर्महोलची लांबी किती आली आपली? 5.66. 5.66 म्हणजे 5.5 आणि ह्या 1 पॉईंट एवढे इथून घ्यायचे. आता इथे आपल्याला राऊंडचे मार्किंग वगैरे काही करायचे नाही आहे. 5.5 आणि 1 पॉईंटवरती अशी लाईन ओढायची आहे आणि इथून अशी एक सरळ लाईन करायची आहे. क्रॉस झाले कशा. आता आपल्याला हे लाईन अशी क्रॉस जर वाटत असेल तर हे मोजून घ्यायचे. आता ह्या बाजूने किती आले? 5.5 आणि 1 पॉईंट. इथे किती आले? नाही बरोबर आहे, बरोबर 5.5 आणि 1 पॉईंट बरोबर आहे. नंतर हे आपली इथून आपण कमर लांबी टाकली 13.5. इथून सुद्धा आपल्याला एक अशी लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथून आपल्याला हे स्केलचा असा वापर करायचा आहे, म्हणजे इथून सरळ आली पाहिजे, म्हणजे आपली ही लाईन सरळ येईल. नंतर इथून ही कट राऊंडची लाईन म्हणजे कट लांबी आहे त्याची लाईनला सुद्धा आपल्याला ओढून घ्यायची अशी. झालं. आता ही झाली आपली कटची आणि ही झाली कमरची लाईन आणि ही झाली चेस्ट राऊंडची लाईन. आता इथे कट आहे, तर कट राऊंड किती आपला? 33 आहे. तर 33 मध्ये इथं 2 इंच लुझिंग टाकायचे म्हणजे 35. तर 35 भागेला 4 करायचे.
35 भागेला 4 केले, 8.75 येईल. आता आपण इथं अपर चेस्टमध्ये 2 इंच टाकले लुझिंग, मेन चेस्टमध्ये 1.5 इंच लुझिंग टाकले आणि कमर राऊंडमध्ये आपण 2 इंच लुझिंग टाकले आणि कमर गोलाईमध्ये 3 इंच लुझिंग टाकले. हे आपल्याला लक्षात ठेवायचे. आता इथे याचा माप टाकायचे. आता कट राऊंड किती आहे, त्याचा चौथा भाग किती आला, 8.75. तर 8.75 इथून टाकायचे. इथे 8.75 वरती एक निशाण करायचे आणि 1 इंच आपल्याला फोल्ड मारण्यासाठी जागा सोडायची. सोडली. नंतर इथे जेवढे माप आले आहे तेवढेच माप इथे घ्यायचे आहे, 8.75 आणि 1 इंच फोल्ड मारण्यासाठी. आणि नंतर इथून काय करायची, अशी सरळ लाईन. आता इथे कमर गोलाई, कमर गोलाई किती आहे, 24 आहे. 3 इंच लुझिंग टाकले, 27 झाले. 27चा चौथा भाग येईल 6.75 आला. प्लस इथे आपल्याला 1.5 इंच लुझिंग घ्यायची, सॉरी 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायची. इथे आपण 1 इंच घेतलं, इथे 1.5 इंच घेतलं. आता इथे अपर चेस्टची लाईन आहे. आता अपर चेस्ट किती आहे, 31 आला, 2 इंच लुझिंग टाकल्यानंतर तर चौथा भाग आणि प्लस 1.5 इंच शिलाईची जागा.
2.
आधी डक्स पॉईंट घ्यायच्या आधी आपल्याला इथे टाकायचे आहे. इथे आपल्याला 2.5 इंच रेडी शोल्डर घ्यायचे किंवा 3 इंच. आता 3 इंच आपण रेडी शोल्डर घेऊ आणि 0.25 शिलाई मार्जिन आणि इथून अशी लाईन ओढायची आहे, कारण आपल्याला हा दोरीवाला बनवायचा आहे. मागचा गळा जो आहे दोरीवाला बनवायचा आहे, म्हणजे डीप गळा आहे असल्या कारणाने आपल्याला गळ्याच्या बाजूने डाऊन जायचे, म्हणजे अर्धा इंच इथे डाऊनची मार्किंग करायची आहे. वन नेक असतं तर आपण ह्या साईडने डाऊन गेलो असतो, पण हा डीप नेक आहे. डीप नेक असल्या कारणाने खुल्ला गळा येतो, म्हणून आपल्याला ह्या गळ्याच्या बाजूने डाऊन जायचे आणि इथून अशी लाईन करायची आहे. आता ही कटिंगची लाईन झाली, त्याच्या अर्धा इंच खाली ही शिलाईची लाईन आहे. आता इथून घ्यायचं आपल्याला, त्याची मेन चेस्ट किती आहे, 30.50, तर त्याचा आपल्याला 10वा भाग करायचा. आता 30.50, हे बघा 30.50 भागेला 10 करायचे, 3.05 आले, म्हणजे 3 आणि हा 1 पॉईंट एवढा, एवढी आपल्याला गॅप घ्यायची याची अशी इथे. आता ह्याच इथून आपल्याला हे पूर्ण टक्स पॉईंट घ्यायचं आहे. 3.5 आहे, त्याच्या जागेवरून आपल्याला टक्स पॉईंटचे माप टाकायचे 9 इंच, म्हणजे आपला हा पॉईंट तयार होईल. आणि इथून अशी एक सरळ लाईन करायची आहे, म्हणजे ही आपली मेन चेस्टचे, हे मेन चेस्टची लाईन आहे, ही अपर चेस्ट, ही मेन.
आता मेन चेस्ट किती आहे? 30.50, त्यामध्ये आपण 1.50 लुझिंग टाकले म्हणजे 32 झाले.
32 ते.
32चा चौथा भाग येईल 8 इंच, आला 8 इंच आणि प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन झालं. पण आपल्याला ह्या स्केलने आता इथे ही गोलाई करायची आहे. आधी आपल्याला ह्या मेन चेस्टपर्यंत करायची आहे, नंतर ही कमर गोलाई, सॉरी, नंतर ही लाईन करायची आहे, कमर गोलाईची लाईन करायची आणि नंतर स्केलला असे पलटून घ्यायचे, नंतर ही लाईन करायची आहे, है ना. आणि नंतर काय करायचं आहे, ह्या स्केलने इथे ही गोलाई व्यवस्थित द्यायची अशी, आणि इथे सुद्धा ही गोलाई अशी व्यवस्थित आकार द्यायचा, कारण आपली फिटिंग कशी ही गोलाईमध्ये येते. एवढं समजलं ना? आता काय करायचं, इथे 0.75 अशी 0.75 बाहेर मार्क करायचे आणि इथून ही लाईन करायची अशी. आता ह्या स्केलने अशा रीतीने हा राऊंड टाकायचा आहे. आधी आपल्याला ही गोलाई करायची, नंतर ही गोलाई करायची आहे. आता हा झाला समोरचा राऊंड आणि याच्या 0.25 वर असा मागचा राऊंड करायचा आहे आणि ही गोलाई पूर्ण मोजून घ्यायची. आता याचा राऊंड आपण किती काढला होता? 6.75. ह्या चार्टनुसार आपण 6.75 काढला तर 31चा राऊंड. आता ही पूर्ण गोलाई 6.75 यायला पाहिजे. आता ती मोजायची कुठून? अर्धा इंच जागा सोडून द्यायची. बघा आपला एका ह्याच्यात बरोबर आला 6.75. म्हणजे अशा रीतीने आपल्याला ह्या पूर्ण दोरीवाल्या ड्रेसची, म्हणजे आपण इथे डीप गळा आहे, डीप गळ्याची आपल्याला अशा रीतीने पूर्ण कटिंग करायची असते. आपण आता इथे मार्किंग केले, आता हे झाल्यानंतर याला कटिंग करायचं. आता हा पूर्ण आपण कट केला तर इथे कटचे निशाण करायचे, इथे सुद्धा कटचे निशाण करायचे, इथे सुद्धा कटचे निशाण करायचे. आणि नंतर आपल्याला काय करायचे, इथे या ट्रेसिंग व्हीलच्या साहाय्याने हे पूर्ण मार्किंग उमटवून घ्यायचे. ही मेन चेस्टची लाईन झाली, ही कमरची लाईन आणि ही कटची लाईन. आणि याला सुद्धा आपल्याला पूर्ण ही लाईन करून घ्यायची आहे. म्हणजे वरचे मार्किंग पूर्ण खालच्या कापडावरती उमटवून घ्यायचे. आणि आपली ही हा टक्स पॉईंट झाला, याला सुद्धा उमटवून घ्यायचा. नंतर काय करायचं आहे, ही मागची बाजू म्हणजे ही झाली एक बाजू आणि ही दुसरी बाजू, ह्या बाजूने मार्किंग करून घ्यायची आहे. आणि नंतर इथे सुद्धा आपल्याला असेच मार्किंग करून घ्यायचे. आता ही मागची बाजू झाली. आता ह्या मागच्या बाजूने हा टक्स पॉईंट आहे, ह्या टक्स पॉईंटच्या आपल्याला 1 इंच किंवा अर्धा इंच वर घ्यायचे असे. आणि इथून आणि ही कमरची लाईन झाली ही वाली, इथून लाईन सरळ करायची. आणि हा जो टक्स आहे हा मागचा टक्स असतो 9 इंचाचा, म्हणजे कमीत कमी 9 इंचापर्यंत असायला पाहिजे. एवढं लांबी आपल्याला टक्स घ्यायची. आणि रुंदी असते याची अर्धा इंचाची, म्हणजे अशा रीतीने आपल्याला ह्या टक्सचे मार्किंग करायचे आहे. असेच मार्किंग आपल्याला खालच्या बाजूने करून घ्यायचे. आता इथे आपल्याला गळ्याची मार्किंग करायची आहे. आता हे गळ्याचा आकार टाकण्यासाठी आधी आपल्याला काय करायचे, इथे आपल्याला आकार आहे हा चौरसमध्ये यायला पाहिजे, असा चौरसमध्ये यायला पाहिजे असं. म्हणजे हा कोना निघत असेल त्याला काढून टाकायचे. सर्वात अगोदर हा कोना काढून टाकायचा आहे, काढला. नंतर इथे अर्धा इंच बाही जोडण्याची जागा, नंतर 3 इंच रेडी शोल्डर, किती 3 इंच रेडी शोल्डर, 0.25 शिलाईची जागा इथून. अशा रीतीने आपल्याला गळ्याची मार्किंग करायची आहे. आता गळ्याचा इथे 8 इंचाचा गळा घ्यायचा आहे, 8 इंचाचा, बरोबर आहे ना? 8चा की मोठा घ्या, 8 इंचाचा गळा मार्किंग करायचा आहे. आणि इथून अशी लाईन करायची आणि इथून आपल्याला कमीत कमी 3 इंच असायला पाहिजे, तेव्हाच आपला गळा व्यवस्थित येईल इथे. आणि ह्या स्केलने असा गळा घ्यायचा. जर तुम्हाला मटका गळा टाकायचा असेल, मटका टाकायचा आहे, मटका टाकायचा असल्यास असा असा येईल. आणि आपण इथे मटका गळ्याचा आकार घेतो असं. आणि इथे आपल्याला सरळ घ्यायचा.
ना मग आपण कटिंग
आता समोरचा घेऊ. आता हे एवढा शोल्डर आहे आपला, हे एवढा शोल्डर. आधी काय करायचं असतं, सर्वात प्रथम आपल्याला इथे हा कोना काढून टाकायचा, इथे चौरस यायला पाहिजे.
बरोबर. मग नंतर इथे हे जेवढे शोल्डर आहे तेवढे घ्यायचे असे. आणि समोरचा गळा कसा 6.5 6.75चा आहे, म्हणजे 7 इंचाचा घेऊ. समोरचा गळा 7 इंच आहे. आता इथून आपल्याला शोल्डर हे घ्यायचं. 7 इंचाचा समोरील गळा आहे, 7चा.
साचा मोठा होईल असा.
नाही नाही, आपल्याला ते पानचा गळा आकार द्यायचा आहे ना, म्हणजे पान जसा जर गोल गळा असता, राऊंड गळा असता तर 6.5चा घ्यायला लागला असता.
1 इंच असंच आहे ना.
पानचा गळा कसा इथं आपल्याला असा आकार बारीक येतो ना, तो 7चा चालतो. आपल्याला पूर्ण अशा रीतीने कटिंग करून घ्यायचा आहे. नंतर आपला हा जो राऊंड आहे हा समोरचा राऊंड कटिंग करून घ्यायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा डीप नेकचा मागील आणि समोरील भाग आणि हा त्याचा समोरील पान गळा आणि मागचा मटका आकार गळा हा कशा रीतीने कटिंग करायचा असतो डीप नेकमध्ये मी सांगितलेलं आहे. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.